साडीमध्ये बारीक कसं दिसायचं ह्याची एक सिरीज मी घेऊन येते आणि त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. आजची टिप खूप महत्त्वाची आहे, कारण ही बेसिक गोष्ट जर तुम्ही करत नसाल तर बाकीच्या कोणत्याही टिप तुम्ही फॉलो करा, हवा असलेला स्लिमिंग इफेक्ट अजिबात मिळणार नाही. आणि ती महत्त्वाची टिप म्हणजे साडी व्यवस्थित चापून चोपून नेसायची. आता म्हणजे काय की साडीचा घोळ नाही झाला पाहिजे ज्यावेळेस ती आपण ड्रेप करतो, कुठेसुद्धा घोळ दिसला नाही पाहिजे, एक्स्ट्राचं फॅब्रिक कुठंसुद्धा असं फ्लो झालेलं नाही पाहिजे. त्यासाठी काय करायचं तर जिथे जिथे पिना लागतात तिथे तिथे त्या वापरायच्या. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की पिना एक्स्ट्रा वापरल्यामुळे साडी फाटू शकते, तर साडीला पिनांपासून सेफ ठेवण्यासाठी ना काही टिप्स आहेत, बऱ्याच जणींना त्या माहिती असतील. जर कुणाला माहीत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावरसुद्धा एक डेमो तुम्हाला दाखवेन की कशी पिन व्यवस्थित लावायची ज्यामुळे साडी फाटणार नाही. आता पिना व्यवस्थित लावून साडी नेसल्यामुळे काय होतं तर साडीमुळे जो एक्स्ट्राचा बल्कीनेस दिसतो, जर साडीचा घोळ तयार झाला कमरेभोवती किंवा निऱ्यांच्या तिथे, जिथे आपण निरा खोचतो तिथे, तर उगाचच नसलेलं फॅट, नसलेला बल्कीनेस दिसायला लागतो. आणि तो अवॉइड करण्यासाठी आपण परफेक्ट जर साडी नेसायला शिकलो, जिथे जिथे आपल्याला असं व्यवस्थित साडीचा काठ खेचून व्यवस्थित खोचून जर परफेक्ट जमलं तर मग साडी प्रॉपरली आपल्या शरीराचा कर्व्स जे असतात त्याचा शेप घेते आणि मग आपल्याला ॲटोमॅटिकलीच स्लिमिंग इफेक्ट मिळतो. आता बाकीच्या टिप्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. जर नवीन असाल तर नक्की फॉलो करा अशाच काही टिप्ससाठी. चला बाय.